नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, गवार आणि आले पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापूस बाजारभाव गेल्या काही आठवड्यांपासून दबावातच आहेत. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात 71.74 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. वायदे सतत 71 सेंटच्या आसपास दिसून येत आहेत. देशातील बाजारातही वायदे 56,250 रुपये प्रतिखंडीवरती होते. कापूस बाजारातील आवक मात्र आता 30,000 गाठींपेक्षा कमी झाली. काल कापूस आवक 27,500 गाठी होती, पण तरीही कापसाचा भाव 7,100 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान राहिला. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. खरीपातील सोयाबीनची पेरणी सुरू झाली तरीही मागील हंगामातील सोयाबीनचे भाव गेल्या अनेक महिन्यांपासून दबावातच आहेत. सोयाबीनची बाजारातील आवक कमी झाली आहे, मात्र तरीही खाद्यतेल आयात आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील भावाचा दबाव कायम आहे. खरीपातील सोयाबीनची पेरणी सुरू झाली तरीही मागील हंगामातील सोयाबीनचे भाव गेल्या अनेक महिन्यांपासून दबावातच आहेत. सोयाबीनची बाजारातील आवक कमी झाली आहे, मात्र तरीही खाद्यतेल आयात आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील भावाचा दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे $11.85 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $368 प्रतिबुशेल्सवरती होते. देशातील बाजारात सोयाबीन 4,100 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान होते. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज आहे. टोमॅटोची बाजारातील आवक घटली आहे. पाऊस आणि वाढत्या उष्णतेचा पिकाला फटका बसला. त्यातच यंदा कमी पावसामुळे लागवडीही कमी होत्या, त्यामुळे आवक कमी दिसत आहे. पण दुसरीकडे टोमॅटोला मिळणारा उठाव चांगला आहे. परिणामी टोमॅटोच्या भावात काहीशी सुधारणा दिसून आली. टोमॅटोचा बाजार सरासरी 2,300 ते 2,800 रुपयांच्या दरम्यान आहे. या पुढच्या काळात आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे असे व्यापारी सांगत आहेत. बाजारात गवारची आवक कमीच असून दुसरीकडे गवारचा उठाव चांगला आहे, त्यामुळे गवारचे भाव तेजीत आहेत. गवारच्या उन्हाळी लागवडीसाठी अनेक भागात पाण्याची टंचाई होती. आजही पिकाला बहुतांश ठिकाणी पाणी कमी पडत असल्याचे शेतकरी सांगत आहेत. त्याचा परिणाम गवारच्या बाजारातील आवकेवर होत आहे. त्यामुळे गवारचा भाव 5,500 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान आहे. गवारचा भाव आणखी काही दिवस टिकून राहू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. आल्याचे भाव देशातील बाजारात टिकून आहेत. मागील हंगामापासून देशातील आल्याचे उत्पादन कमी झाले आहे, पण दुसरीकडे मागणी चांगली आहे. बाजारातील आवक कमी असल्याने दराला चांगला आधार मिळाला. सध्या आल्याचे भाव सरासरी 6,000 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याची ही भावपातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.